राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ग्रामीण अध्यक्ष करिश्माताई चुटे, विद्यार्थी विदर्भ अध्यक्ष माधुरीताई पालिवाल, दक्षिण अध्यक्ष रेखाताई चरडे, नागपूर उपाध्यक्ष शोभा येवले, नागपूर उपाध्यक्ष कनिजा बहन, नागपूर उपाध्यक्ष सविता रंगारी, नागपूर महासचिव सविता रंगारी, नागपूर महासचिव संगीता अंबारे, नागपूर सदस्य मालतीताई गिरडकर, नागपूर उपाध्यक्ष मुमताजबेन आणि साजाबेन.
प्रेस कॉन्फरन्स घेण्याचं कारण सांगा, तुमचं काय सांगायचं?
पत्रकार परिषद आम्ही याच्यासाठी घेत आहोत की जे आम्ही आमच्या पक्ष कार्यालयामध्ये दिवाळी मिलनचा कार्यक्रम घेण्यात आला. आमचा तो परिवार होता, आम्ही फॅमिलीमध्ये सगळे मेंबर होतो. जो तुम्ही लावणीचा जो एक नृत्य दाखवलेला आहे, हे माझं सर्व पत्रकार बंधूंना सांगण्यात आहे की ते तुम्ही चुकीचं दाखवलं. ती चूक तुमच्या लक्षात आलीच असेल. मला असं वाटतंय की तुमच्याच माध्यमातून तुम्हाला समोर करून आमच्या विरोधकांनी तुम्हाला हे लावणी म्हणून वारंवार ती क्लिप दाखवायला मजबूर केलेली आहे. पण ते नृत्य नव्हतं, ती लावणी नव्हती. एक कलाचा जेव्हा आपण आदर करतो का ते अपमानित आहे, पण हे पण तुम्हाला चांगलं नाही दिसलं. ती महिला होती, तुम्ही महिलांवर हात उचलले, तिच्यावर टिप्पणी केलेली आहे. असा काहीच तिथं कार्यक्रम नव्हता. एक दिवाळी मिलन आज फॅमिलीचा कार्यक्रम होता. आम्ही सगळेच होतो. ज्या पदाधिकाऱ्यांना नृत्य येत होतं त्यांनी नृत्य केलं, ज्या पदाधिकाऱ्यांना संगीत येत होतं त्यांनी गाणे म्हटले, ज्यांना ज्या कला होत्या, कारण आपण एका परिवारामध्ये बसलो होतो, काय आपण परिवारामध्ये काहीच करत नाही? मग आमच्याच पक्षाला तुम्ही टिपाटिपणी का केलं? याच्या आधी कोणत्याच पक्षामध्ये असं काही प्रकार झालं नाही, पण आमच्याकडे काहीच असं चुकीचं घडलेलं नाही.
म्हणून त्याचमुळे आज ही पत्रकार परिषद बोलवलेली आहे.
प्रश्न घ्यायचे, प्रश्न घ्यायचे का मग?
हो, घ्या ना, घ्या ना तुम्ही प्रश्न.
तुम्ही जे कार्यक्रम होता तुमचा दिवाळी मिलनचा कार्यक्रम जो केला आपण पार्टी कार्यालयामध्ये, तर तिथे पत्रकारांना असं बोलवलं होतं का? जे पत्रकारांनी तुमचं म्हणजे असं व्हिडिओ दाखवले असं तुमचे आरोप आहे?
नाही, आम्ही कोणत्याच पत्रकाराला बोलवलं नाही, कारण का तो आमचं फॅमिलीच होतं, गेट टुगेदर होतं, आमच्या पक्षाचं होतं.
एक हां,
कोणत्याच पत्रकाराला आम्ही निवेदन काही दिलं नाही, काही मेसेज केला नाही, काही फोन केला नाही.
मग तरी सुद्धा आपण पत्रकारांवरती आरोप करत आहात.
आरोप तर पत्रकारावरच करत आहेत ना.
आरोप पत्रकारांवर नाही, पत्रकारांनी नाही करत आहे सर. आरोप
कोणत्या पत्रकार?
जे विरोधक असतात तेच पत्रकाराच्या माध्यमातून कंटिन्यू जे क्लिप तुम्ही घुमवत आहे तो आरोप आहे माझा. माझा आरोप हा पण आहे, मला असं वाटत आहे की आमच्या पक्षाला बदनाम करासाठी सुपारी मिळालेली आहे, म्हणून हे क्लिप कंटिन्यू दाखवते. आमच्याच पक्षाला बदनाम का? का आमच्या पक्षाला बदनाम करून राहिले तुम्ही?
कार्यक्रमामध्ये विपक्षातलं कोणी आलं होतं का?
हे बघा सर, जसं मी तुम्हाला इन्व्हाइट केलं, तुमच्यासोबत दोघं जण येतात, आपण त्यांचा पण आदर सत्कार करतो. आणि आमचा जो परिवार आहे, आमचा जो पक्ष आहे, आमच्याकडे विरोधक आले तरी आम्ही त्यांचं हसीनं स्वागत करतो. आमच्या त्या कार्यक्रमात विरोध कोण होते आणि आमचे कोण होते, आम्ही सगळ्यांना आमचा परिवार समजलो होतो.
ताई, हा व्हिडिओ, एक मिनिट, एक मिनिट. हा ताई, हा व्हिडिओ तुमच्याकडूनच व्हायरल झालेला आहे, पक्षाकडूनच व्हायरल झालेला आहे आणि तुमच्याच पक्षामधूनच हा व्हिडिओ व्हायरल होऊन मीडियापर्यंत आला, मीडियाने ते दाखवलं, तर त्यावर
व्हॉट्सअपच्या स्टेटसवरून हा व्हिडिओ व्हायरल झालेला आहे असं म्हणत.
व्हिडिओ डाउनलोड करण्यात आलेला आहे.
बघा दादा, जो हा व्हायरल जो व्हिडिओ हा तुम्हाला दाखवण्यात आला, बहुतेक होऊ शकते आमचा तो शुभचिंतक असेल किंवा तुमचा शुभचिंतक असेल किंवा विरोधी पक्षामधला शुभचिंतक असेल.
एक नाव घ्याल का तुम्ही?
नाव लवकरात लवकर येईल. नाव लवकरात लवकर आलं तर आम्ही तुमच्या समोर पण सांगू की ह्या यांनी असं असं केलेलं आहे, पण जे तुमच्या माध्यमातून दाखवण्यात आले ते अक्षरशः चुकीचं आहे.
आता आपलं समोर
तुम्ही उल्लेख एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. तुम्ही उल्लेख केला विरोधकांनी केला, तुम्ही विरोधक घेतलाय का? तो विरोधक कोण आहे?
हो, त्याचं नाव.
सर आहे ना, खूप लवकरात लवकर कळेल सर.
तक्रार केली का त्याच्या विरोधात? कोणत्या कंपनीचं नाव सांगू शकता तुम्ही?
लवकरात लवकर तुम्हाला आम्ही याची माहिती देऊ की हा व्हिडिओ कोणी पाठवला, कोणी केला, काय केलं, लवकरात लवकर तुम्हाला माहिती कळेल.
नाही नाही मॅडम, तुम्ही पत्रकारांनी व्हायरल केला असं सांगत आहे, तर कोणते पत्रकार आहे, कोणतं चॅनल आहे, त्याचं नाव सांगा ना
सर बघा, तुम्ही आमचे खूप शुभचिंतक आहे आणि तुम्ही आहे म्हणून आम्ही आहे. आज जो पण काही पण क्लिप जी व्हायरल होते ही पत्रकारच्याच माध्यमातून होते. माझा दोष तुम्हाला नाही आहे, माझा दोष एकाही पत्रकार बांधवांना भाईला नाही आहे. तुमच्या माध्यमातून जो व्हायरल झालेला आहे, जे आमचे विरोधक आहेत त्यांनी जो हा व्हायरल केलाय, हे माझं त्यांना सांगणं आहे. तुमच्या माध्यमातून मी त्यांना सांगू शकते, त्यांच्या माध्यमातून जसा हा व्हायरल चाललेला आहे व्हिडिओ, तसंच मी तुम्हाला सांगू शकते.
झालेला हा प्रकार चुकीचा नाही आहे असं वाटत आहे का तुम्हाला?
हो सर, बिलकुल. झालेला प्रकार हा बिलकुल चुकीचा आहे. हा चुकीचा बिलकुल नाही आहे, कारण जो आमचा कार्यक्रम होता तो पारिवारिक होता, आमच्या पक्षाचा होता. आम्ही गेट टुगेदर केलं होतं, एक फॅमिलीचा कार्यक्रम होता आणि असं काही चुकीचं केलं नाही आहे. तुम्ही जो लावणीचं जे दाखवलेलं आहे, आम्ही तिथं काहीच हे केलं नव्हतं.
ते संगीत काय होतं ते संगीत?
असेही आरोप करण्यात येत आहे की पार्टी कार्यालयात हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता आणि त्यामध्ये शिस्तभंग झालेली आहे. तुम्ही महिलांना काय धमकावते?
जागा उचित नव्हती.
ही जागा चुकीची होती.
एक मिनिट सर, तुम्ही सगळे बोलले की पक्ष शिस्तबद्ध कार्यक्रम झाला होता आणि हे तुम्ही तिथे उपस्थिती नव्हते तर तुम्ही पण बोलू शकत नाही. मी प्राध्यापक माधुरी वैभव पालीवाल, राष्ट्रवादीला विद्यार्थीला विदर्भ अध्यक्ष आहे. तो कार्यक्रम झाला हे मान्य करतो आम्ही, पण तो कार्यक्रम दिवाळी मिलनचा कार्यक्रम होता. आमच्या याच्या ज्या ताई आल्या त्या पक्षात प्रवेश त्यांचा झाला आणि अनेक महिलांचा ज्यांनी चांगलं कार्य केलं त्यांचा पण सत्कार झाला. तिथे रांगोळी स्पर्धा पण झाली, गायन पण झालं. आज अगर माझ्याकडे कोणी एखादं आलं की ताई मला आज ही कला प्रस्तुत करायला आवडेल, पण माझ्या डोक्यात हे नव्हतं की विरोधकांनी कोणी याचा हा व्हिडिओ त्या पद्धतीने प्रसारित करतील. एखाद्या महिलांचा सन्मान म्हणून आम्ही त्यांना म्हटलं की ताई तुम्हाला नृत्य करायला आवडेल, पण हा पक्ष कार्यालय. ताई मध्ये दिवाळी स्नेहमिलनचा कार्यक्रम धावपळीतून एखाद्या वेळेस आम्ही आमची कला सादर केली तर काय हरकत आहे. त्याला दाद म्हणून आमच्या शहराध्यक्ष प्रशांत अनिल अहिरकर सर, कार्याध्यक्ष तानाजी वनवे साहेब होते, आमच्या महिला अध्यक्ष एरनेताई होत्या, समस्त महिला आणि आमच्या फॅमिलीतले तिथे पुरुष मंडळी होती आणि तो कार्यक्रम फक्त 50 लोकांचा आमचा होता. आज मला पत्रकार बांधवांना एकच म्हणायचं की एखाद्या फॅमिलीचं गेट टुगेदर असेल आणि एखाद्या महिलांनी नृत्य सादर केलंही असेल, होऊ शकते ती जागा चुकीची असेल, पण तो कार्यक्रम दिवाळी मिलनचा होता याच्यावर तुम्ही भर न देता तिथे वाजले की 12 हे गायलं, चांगले कार्यक्रम होते, त्यांचा सत्कार केला, हे मीडियाने दाखवलं का की अनेक महिलांचा तिथे सत्कार झाला, तिथे पुरुषांचा पण सत्कार झाला. ही न्यूज तुम्ही अगर तिथे दाखवली असती ना तर तितकं आम्हाला पण वाटलं असतं की चला तिथे पहिले महिलांचा सत्कार झाला, सन्मान झाला आणि वेगवेगळ्या लोकांनी चांगलं कार्य केलं, त्यांचा पण अनिल अहिरकर सरांनी सत्कार केला आणि अवधानाने का नाही एका महिलाला प्रोत्साहन देण्यासाठी त्यांनी नृत्य हे केलं. पण आज मीडियाच एक असं माध्यम आहे की जे एखाद्याला भिंत पडली तरी दाखवू शकते आणि उभी आहे ही सुद्धा दाखवू शकते. पण याच्यामुळे काय झालंय, आज आपण महिला राज्य म्हणतो सर, पण महिलांना ज्या पद्धतीने आज ती कोणाची आई असेल, कोणाची पत्नी असेल, तिने त्या पक्ष कार्यालयाला एक भेट दिली. आपली ती महिला क्वीन ती म्हणते की ताई मला अवॉर्ड मिळाला पेरणे ताईला आणि आम्हाला, तिने नृत्य केलं, त्या पद्धतीने दाखवणं हे कुठपर्यंत योग्य आहे? याच्यामध्ये तुम्ही म्हणाले की दादांची प्रतिमा मलिन केली, दादांचा आणि अजितदादांचा यांचा का प्रश्न आहे? चुकी कोणी केली, माफी कोणावी मागितली आणि तुम्ही कार्य कोणावर करता? पण याच प्रश्नाचा अगर तुम्ही अगर दिलं असतं की आज राष्ट्रवादीमध्ये अनेक महिलांचा पण सन्मान झाला आणि त्या सन्मानाच्या माध्यमातून एखाद्या महिलांनी आपलं नृत्य सादरीकरण केलं, हे अगर दाखवली असती ना तर मीडियाला आम्हालाही आज बरं वाटलं असतं. कारण की माता भगिनी आज आमच्या इकडे आहे, तुमच्या इकडे आहे. एखाद्या महिलांचा सन्मान आपण करू शकत नाही तर कमीत कमी या पद्धतीने तरी आपण अपमान करू नये अशी माझी आग्रहाची.
तुम्ही वृत्तपत्र
याच्यात मीडियाला इन्व्हाइटच नव्हतं केलं, तुमच्याच फेसबुकवरून आलं.
वाचलं आहे आजचं वृत्तपत्र वाचलं?
हो, वाचलेला आहे ना.
त्या बातमीमध्ये फक्त 12 वाजले की 12 तेवढंच आहे की आणखी काही पण बातम्या पण आहे?
अजून काही आहे ना
नाही, तुम्ही हा सांगा ना, सांगा ना.
मीडियामध्ये जो व्हिडिओ तुम्ही पण पाहिलेला, मी पण आहे. प्रत्यक्षात मला पण त्या कार्यक्रमाचं इन्व्हिटेशन होतं. मी काही कारणास्तव पक्षाच्या आमच्या कार्यक्रमाचे प्रवेश असल्यामुळे मी मॉडला होती. आमचे कार्यक्रम आहे, माझं हे नाही म्हणणं आहे, माझं असं म्हणणं आहे की तुम्ही जो व्हिडिओ दाखवला फक्त त्या व्हिडिओवर एकाच याच्यात ती क्लिप दाखवली, पण जे सत्कार केले ते काय आपण दाखवले नाही.
नाही, नाही, नाही. मी एक मिनिट, तुम्ही प्रश्न माझ्या बरोबर आहे. म्हणजे इलेक्ट्रॉनिक मीडिया, आमचे प्रिंट हे आणि प्रिंट मीडियामध्ये तुमच्या संदर्भात जी बातमी आहे ती लावणीच्या संदर्भात, पण दुसरी बातमी जी आहे की तुम्ही समाज योद्धांचा सत्कार करता, ती बातमी वाचली.
मीडियाला बोलवलं असतं मॅडम, मीडियानं दाखवलं असतं, तेही दाखवलं असतं.
नाही, ती पत्रकारमध्ये दाखव, मीडिया प्रिंट मीडियाला आली ना, इलेक्ट्रॉनिक मीडियाला नाही दाखवली ना. इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये त्या महिलांचा सत्कार झाला, बाकी महिलांचे सन्मान झाले, ते व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे का?
तुमच्या व्हिडिओमध्ये दुसरी बातमी पण आहे.
आपण इलेक्ट्रॉनिक मीडियाचं म्हणत आहे सर, प्रेसमध्ये सगळ्यांचं दाखवलेलं आहे. प्रिंट मीडियाची गोष्ट आहे ना की इलेक्ट्रॉनिक मीडियाने दाखवलं नाही. मी इलेक्ट्रॉनिक मीडियाचा माझा ऑब्जेक्शन आहे की तुम्ही जसं नृत्य दाखवलं ना, त्याआधी अनिल अहिरकर सर, आदरणीय आमच्या महिला अध्यक्ष यांनी जो त्यांना सन्मानपूर्वक शॉल म्हणून त्यांचा सन्मान केला, ख्रिश्चनचे जे गुरु आले होते त्यांचा सन्मान केला, अजून बाकी महिलांचा केला, ते पण दाखवायला पाहिजे होतं. म्हणजे हे संगत असतं की चला इथे महिलांचा सत्कार झाला, मग त्या प्रकारे तिने नृत्य सादर केलं. पण आपण फक्त त्या लावणीवर जास्त जोर धरला, जे चांगलं कार्य आहे ना त्याच्याकडे आपण लक्षच वेधलं नाही. मी प्रिंट मीडियाला ब्लेम न करता इलेक्ट्रॉनिक मीडियाचा माझा हा प्रश्न आहे की तुम्ही दाखवायच्या वेळेस न्यूज पूर्ण दाखवावी ना. सकाळपासून ते दीप मिलनचा प्रज्वलनचा कार्यक्रम कसा झाला, महिलांचा सन्मान कसा करण्यात आला, पुरुष मंडळीने तिथे किती महिलांचा सत्कार केला, ते आपण सारा दाखवता, फक्त लावणीच का दाखवली?
ते प्रिंट
ताई ताई, यावर माझं तुम्हाला उत्तर आहे की आम्ही तो दाखवलेला आहे, तो व्हिडिओही दाखवला आहे, सत्कारही दाखवलेला आहे.
दुसरा आपण आहे.
फक्त आक्षेप या गोष्टीचा आहे पूर्ण मीडियाला की तो ज्या जागेवर झाला ते योग्य नव्हतं.
आणि मॅडम तिथे ॲटमॉस्फिअर असा बनला होता, म्हणजे सिटी वाजत होती, टाळ्या वाजत होते आणि जसं आपण लावणी बघायला जातो ना, तोच ॲटमॉस्फिअर होता.
त्या कार्यक्रमाबद्दल कुठलाच आक्षेप नाही आहे.
फॅमिली ॲटमॉस्फिअर वाटतच नव्हता तो, तसाच सेम ॲटमॉस्फिअर वाटत.
सर पहा मॅडम, पहिली गोष्ट शिट्ट्या अगर वाजवल्या असते तर तिथे आम्ही पण प्रेझेंट होतो ना, आमच्या माता भगिनी होत्या. दाद देणं, टाळ्यांनी दाद देणं आणि शिट्टी वाजवणे यामध्ये अंतर आहे, फरक आहे.
क्लिपमध्ये हे झालेलं.
तिथे फक्त अप्रिशिएट केलं आणि तो कार्यक्रम जसं म्हणतो ना, ही मान्य करतो की ती जागा राष्ट्रवादी कार्यालयाला चुकीची झाली, हे आम्ही मान्य करतो, जी चूक झाली. पण कार्यक्रम कोणता होता याच्यावर तुम्ही जरा भर दिला की तो दिवाळी मिलनचा कार्यक्रम होता. ती बाहेरून आणून विकत आणि लावणी पैसे देऊन त्यांना नाच गाण्यासाठी नाही बोललो. आमची महिला पदाधिकारी, आज मला असं वाटलं एखाद्या आनंदाच्या कार्यक्रमामध्ये मी इथे एखाद्या वेळेस डान्स केला, तुम्ही पत्रकार म्हणाल का विदर्भाच्या अध्यक्षा प्रेस क्लबमध्ये नाचल्या. अरे नाचल्या म्हणजे का कोणाचा बर्थडे असेल, माझ्याकडून नृत्य झालं आनंदाने. असे किती व्हिडिओ असे व्हायरल तुम्ही प्रसार माध्यमातून होतात की त्यांना आवड असते, ते अवधानाने त्यांची आवड होती. आपल्याला असं वाटलं चला आपल्या फॅमिलीमध्ये त्यांनी नृत्य केलं, पण त्याला स्प्रेड जे तुम्ही केलं ते वेगळ्या पद्धतीने केलं.
बरं, एक सांगा, तुम्ही तुमच्या जो कोणी विरोधक आहे त्या विरोधकाचं नाव किती दिवसात तुम्ही जाहीर करणार आहे सांगा आम्हाला.
आमच्या वरिष्ठापर्यंत त्यांचं नाव गेलेलं आहे. आज आमच्या वरिष्ठाकडून
पक्षातला तो पक्षातला आहे तुमचा की बाहेरचा आहे दुसरा विरोधक कोण आहे?
पक्षात नाही की बाहेर?
विरोधक घरचे पण असतात, बाहेरचे असतात. निवडणुका जवळ आलेल्या आहे, निवडणुका जवळ आलेल्या आहे. चांगलं कार्य आमचे शहराध्यक्ष अनिल अहिरकर सर, आमचे प्रफुलभाई पटेल, राजेंद्र जैन सर, चांगलं कार्य कोणाला पाहिलं जात नाही.
काय हेतू असू शकतो की नेमकं आता जे अध्यक्षपद अचानक नवीन अध्यक्षांकडे देण्यात आला, अहिरकर
प्रत्येक पक्षाचा एक प्रोटोकॉल असतो. आता पहिले शहर अध्यक्ष इथे भाजपाचे बंटी कुकडेजी होते, आता दयाशंकर तिवारी सर झाले. आता प्रशांत पवार सरांना पक्षश्रेष्ठींना वाटलं की निवडणुकीच्या दृष्टिकोनातून वेगळा चेहरा असावा, म्हणून त्यांनी हा पक्षश्रेष्ठीचा निर्णय त्यांनी अनिल अहिरकर सरांना संधी दिली.
तुमच्याच पक्षाचे खूपशे लोक नाराज आहेत, म्हणजे काही लोकांनी तर आता बंडखोरी करायचं.
नाही, आम्हाला वाटलं नाही नाराज आहे. आज आमचे प्रशांत पवार सर प्रदेश प्रवक्ते त्यांनी सांगितलं की दिवाळी मिलनचा
मी प्रशांत पवारांचं नाव नाही घेतलं, बाकीचे
म्हणजे नाराज म्हणजे सांगा ना, आमच्या याच्यातले आज नाराज म्हणजे बाबा गुजर साहेबांनी परवा कार्यक्रमाला आले, प्रशांत पवार सर आले, म्हणजे आमच्या याच्यात कोण नाराज आहे? आमच्या आभाताई आमच्या सोबत आहे, वनवे साहेब आहे, समस्त हे आता एरनेताई आहे, समस्त पदाधिकारी आहे.
रोज झाला.
आम्हाला वाटतं की आमच्या पक्षात काही नाराजगी आहे. आमच्या पक्षात सगळे तर एकाच मंचकावर बसणारे आणि एकाच मंचकावर कार्य करणार.
मॅडम, डायसवर एकही पुरुष मंडळी नाही.
तरी पण तुम्ही विरोधक म्हणत नाही.
नाही, पुरुष मंडळी याच्यासाठी आलेली नाही की आम्ही आमच्या अध्यक्षांना म्हटलं की हा ही महिला यावेळेस म्हटलं हा ऑब्जेक्शन एका महिलांची जी अवहेलना झाली, ज्या पद्धतीने तिला नाचणेवाली ते कमेंट्स पास झाले, ज्या मीडियाने त्यांचा सत्कार जी क्यून म्हणून तिने नृत्य केलं हे न दाखवता तमाशखोर म्हणून दाखवलं, तर हा त्यांचा अपमान बरोबर आमच्या महिलांचा अपमान आहे. यावेळेस म्हणून आमच्या अध्यक्षा एरनेताई, आमच्या जिल्हा प्रमुख ग्रामीणच्या चुटेताई आणि मी विदर्भ अध्यक्ष विद्यार्थी ठरवलं की आम्ही महिलांनीच महिलांची बाजू सक्षमपणे उभी ठरायला आम्ही मान आहे सर, हा महिलांचा विषय तर आम्हीच मांडायला, म्हणून आमच्या अध्यक्षांनी म्हटलं एरने त्यांच्या नेतृत्वात आज आपण प्रेस कॉन्फरन्स तुम्ही तुमचा खुलासा करा.
वरिष्ठांना नेमकं काय मेसेज द्यायचा प्रयत्न आहे या पत्र परिषदेवर, कारण की मुंबईपर्यंत जर बघत असतील ते.
सर, वरिष्ठांना माझं, जसं तुम्ही बोलले की वरपर्यंत तुम्ही काय उद्देश दिला, सर, आमचं हेच आहे की जे तुम्ही तुमच्या माध्यमातून जे दाखवलेलं आहे ते फार चुकीचं दाखवलेलं आहे.
राष्ट्रवादी काही कारवाई करणार आहे का?
पूर्ण.
राष्ट्रवादी पक्षातर्फे कारवाई होणार आहे का ज्यांनी चुकीचे दाखवलं त्याच्यावर?
सर, हे सगळं वरिष्ठ होतील, काय कारवाई होईल, काय नाही होणार, काय करणार आहे ते वरिष्ठ होतील. वरिष्ठ ठरवतील, तुम्हाला काय सगळं काही तुमच्या समोर येईलच.
तुम्ही खंडन करण्यासाठी पत्रकार परिषद घेत आहे की पत्रकारावर आरोप करत आहे?
खंडन करण्यासाठी मी पत्रकारावर आरोप नाहीये सर. मला एक सांगा, जर तुम्ही कोणत्या महिलांबद्दल जर पेपरमध्ये एक लावणी इतके विचित्र विचित्र लिहिले की ठुमके वाजून राहिले, ती महिला आहे, प्रत्येकाच्याच घरी एक स्त्री आहे. मी पण स्त्री आहे, मी पण स्त्री आहे सर. जर तुम्ही एका स्त्रीवर जर हे ठुमके लावणं, वाजली की 12, काय काय तुमचं जे प्रिंट मीडियामधून, इलेक्ट्रॉनिक मीडिया, प्रिंट मीडियामधनं जे जे तुम्ही आजच्या पेपरमध्ये आम्ही सगळं बघितलेलं आहे, काय तुम्ही प्रिंट मीडियामध्ये जेव्हा तुम्ही न्यूज लावता, मग तुमचं काम होतं ना की एक महिलाला एक खबर दिली पाहिजे. आमचे अध्यक्ष होते, कार्याध्यक्ष होते, ग्रामीणचे अध्यक्ष होते, मग तुमच्या प्रिंट मीडियाचं काम नाही की आम्हाला सांगायचं की असं आहे, बस एवढी क्लिप आणि फक्त ठुमके.
सत्कार केलेला फोटो का नाही दाखवला?
फक्त प्रिंट जे तुमच्याकडे एक व्हिडिओ आला त्याच व्हिडिओला तुम्ही तुरंत व्हायरल केलं का? तुम्ही व्हायरल केलं? महिलांची होती ही गोष्ट, एक पुरुषची नव्हती. तुम्ही महिलांना टिपणी टापणी करून राहिलेले आहे. तुम्ही आधी त्या प्रश्नाचं तुम्ही सगळं सर्वे करायला पाहिजे होतं की काय होतं आणि काय नाही होतं.
हा व्हिडिओ सत्काराचा.
आज ज्या महिला होत्या, आज ज्या शिल्पा शाहीर ज्या आहेत त्या गोल्ड मेडलिस्ट आहेत, आपल्या सगळं पत्रकार बांधवांना माहीत आहे. लावणी आर्टिस्ट आहेत त्या. आताच तर त्यांची जी लावणी जी झाली रायबामधून त्यांची लावणी जी झाली, तुम्ही ते का नाही दाखवली? रायबामधली पण त्यांनी बोलली ना, रायबामधली लावणी केली होती, ती लावणी नव्हती, मग तुम्ही रायबाची नाही दाखवली. वाजली की 12 हे काय होतं? तुम्ही त्यांच्या मागचा उद्देश तरी विचारलं होतं का? मी महिला होती, मी महिला अध्यक्ष होती, तुम्ही पत्रकार बांधव आहे, तुम्ही मला म्हणून राहिले, तुम्ही मला विचारायला पाहिजे होतं की ते वाजले की 12 हे न्यूज काय आहे? तुम्ही मला एक पण फोन केला नाही, डायरेक्ट तुम्ही पत्रकार प्रिंट मीडियामध्ये छापून दिलं. एका महिलेला तुम्ही सांगून राहिले, ठुमके लावून राहिले आणि मला म्हणून राहिले की बा तुम्ही पत्रकारांना आरोप करत आहे. आम्ही पत्रकारांना आरोप नाही करत आहे, ज्यांनी हे करायला लावलं आहे मी त्यांना आरोप करत आहे. आज ती शिल्पा शाहीर ती 2021 पासून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला जुळलेली आहे. त्याच्यानंतर आमच्यासोबत ती आमच्या पार्टीला आलेली आहे. आमच्यानंतर आल्यानंतर जेव्हा आमचा दिवाळी मिलनचा कार्यक्रम झाला, त्या कार्यक्रमामध्ये ज्यांच्या ज्यांच्या अंगामध्ये जे ज्या कला होत्या त्या प्रत्येकांच्या कला आम्ही तिथं प्रस्तुत केल्या, कारण आमचा गेट टुगेदर फॅमिली कार्यक्रम होता. जेव्हा शिल्पा शाहीर तिथं आली, आमची पदाधिकारी होती, तेव्हा आम्ही अध्यक्षांना भेट करून दिली.
की सर, ही पण आपली लावणी लावणी आर्टिस्ट आहे. आमच्या सरांना कौतुक वाटलं, माझ्या सगळ्या बंधुत्वांना कौतुक वाटलं की बापरे, आपल्या पक्षात पण, आपल्या पक्षात एवढी लावणी सम्राटची महिला आहे, ती पण शिल्पा शाहीर. तिला आत्ताच अवॉर्ड मिळालं, त्या अवॉर्डमध्ये तिने म्हटलं, सगळ्यांना जे जे कला होत्या त्या त्या दाखवल्या. तिथं असं काहीच विचित्र प्रकार केलेला नाही. जो आम्ही कार्यक्रम केला होता तो चांगला होता, एक गेट टुगेदर होता, आमच्या फॅमिलीचा होता, आमच्या अध्यक्षांचा पण, आमचे जेवढे बंधुत्व होते सगळे.
ताई, पारिवारिक कार्यक्रम होता, लावणी वाईट नाही आहे, महाराष्ट्राची संस्कृती आहे. तुम्ही म्हणता की कार्यक्रम म्हणजे त्यांना कला येत होती, त्यांनी ती सादर केली. अशाच प्रकारचा कार्यक्रम पुढेही तुम्ही घेणार आहात?
प्रत्येक वर्षी घेणार का पक्ष कार्यालय?
सर बघा, तुम्ही जसं मला म्हटलं, छान तुम्ही उत्तर मला प्रश्न केलाय की तुम्ही प्रत्येक वर्षी हा कार्यक्रम घेणार का, पक्ष कार्यात घेणार का?
पक्ष कार्यालयात घेणार?
तुम्ही खूप सुंदर मला उत्तर केलं. मला एक सांगा सर, आपला हा जो जीव असतो, आपण जर दरवाजाच्या बाहेर निघालो तर आपल्या स्वतःला माहित नाही राहत की काय होणार आहे आणि काय नाही. तुम्ही उद्याचा आम्हाला उद्याचा विचारून, उद्याचा मी तुम्हाला काही सांगू शकत नाही की बा याच्यानंतरही आम्ही लावणीचं, ते लावणी नव्हती, मी तुम्हाला पुन्हा सांगताय, लावणीचा कार्यक्रम तिथं होत नाही. उद्याचा विचारून तुम्ही जे मला म्हणून राहिले की याच्यानंतरही पक्ष कार्यालयामध्ये लावणी तुम्ही घ्याल का, पण मी तुम्हाला सांगते ती लावणीचा कार्यक्रम तिथं होत नाही. एक दिवाळी मिलनचं होतं, एक गेट टुगेदरचं होतं. फक्त टार्गेट दिवाळी आता इलेक्शन चुनावच्या समोर फक्त राष्ट्रवादीला कसं काय टार्गेट करण्यात येईल, त्यांचे विचार कसं हे करण्यात येईल, त्यांना डेप्युटेशन कसं करण्यात येईल, हेच फक्त आम्हा लोकांना तुमच्या माध्यमातून हे जे दिसून राहिले 3 दिवसापासून हे सगळं दाखवण्यात येत आहे.
मॅडम, ही पत्र परिषद आहे, पत्रकारांना प्रश्न विचारण्याचा अधिकार आहे.
बिलकुल सर, तुम्ही विचारा, तुम्ही प्रत्येक प्रश्न विचारा.
तुम्हाला स्पेसिफिक त्यांनी प्रश्न विचारला.
बिलकुल.
तुम्ही करता, तुम्ही लावणी म्हणा, नृत्य म्हणा, जो तुम्हाला म्हणायचा आहे, अशाच पद्धतीचे
नाही, यानंतर आम्ही दिवाळी मिलनचा कार्यक्रम घेऊ, पण शांतप्रिय पद्धतीने घेऊ. यानंतर आम्ही अशा कोणत्याही प्रकारचा लावणी नृत्य हा आमच्या पक्षाला पण असा आदेश नाही, आम्ही तो घेऊ पण नाही. अवधानाने तो प्रकार घडला. माझी आग्रहाची विनंती की यानंतर आम्ही शिस्तप्रिय पद्धतीने कार्यक्रम घेऊ. लावणी हा प्रकार आमच्या आधी नव्हता, याही नंतर नव्हती. ही आपली महाराष्ट्राची संस्कृती नाही आहे. पक्ष कार्यालयात असा एखादा कार्यक्रम व्हावा, पण अवधानाने एखाद्या महिलांनी वेळेवर इच्छा म्हटलं आणि तो अवधानाने प्रसंग घडला. हेतू पुरस्सर आजच्या महाराष्ट्राला ही संस्कृतीला पक्ष कार्याचं शोभणारं नाही. आमच्या दादांचे पण आमच्यावर असे संस्कार नाही. यानंतर आम्ही अशा प्रकारचा कोणता कार्यक्रम न घेता दिवाळी मिलन शिस्तबद्ध आणि चांगल्या पद्धतीनेच काम घेऊ, कारण की अजितदादा हे महाराष्ट्राच्या संस्कृतीला, महिलांना सन्मान देणारा असा आमचा राजकीय पक्ष आहे. मीडियाला इतकीच विनंती आहे की माता भगिनींच्या अवधानाने तो प्रसंग घडला, यामध्ये अजितदादांचं नाव येणाऱ्या निवडणुका येत आहे, महिलांची प्रतिमा कुठे खराब होणार नाही याचं सहकार्य अगर तुम्ही प्रेस बांधवांनी केलं तर आमच्यावर खूप एक माता भगिनींची आणि मी तुम्हाला आग्रहाची विनंती करेल की या पद्धतीने आता हे सगळं थांबून एखाद्या अवधानाने तो प्रसंग घडला तो घडू नये, यानंतर आम्ही याची पुरेपूर काळजी घेऊ.